नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 26 जून वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 221, किमान दर 100, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 130, किमान दर 120, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 720, किमान दर 200, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 312, किमान दर 160, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. पुणे आवक 2932, किमान दर 120, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 210 रुपये कॅरेट. नागपूर आवक 700, किमान दर 400, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 475 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2106, किमान दर 320, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. धन्यवाद.